महागाव तालुक्यातील सर्वात मोठे बाजारपेठ असलेल्या फुलसावंगी येथील डॉक्टर चंदन पांडे यांच्या साई श्रद्धा हॉस्पिटलचं स्थलांतर आणि भव्य दिव्य उद्घाटन काल 7 एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात पार पडलं. गेल्या 25 वर्षापासून फुलसावंगी आणि आसपासच्या 50 खेड्यांमध्ये रुग्णसेवा देणारे डॉक्टर चंदन पांडे यांनी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून साई श्रद्धा हॉस्पिटलची भव्य दिव्य इमारत उभी केली आहे. या नवीन इमारतीमध्ये 24 तास डिजिटल एक्सरे, ऑक्सिजन सुविधा आणि इतर अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. या हॉस्पिटलमध्ये पुसद, माहूर, उमरखेड आणि यवतमाळ येथील नामवंत डॉक्टरांची व्हिजिट राहणार आहे. उद्घाटन समारंभाला हजारो नागरिकांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाचा गोडवा वाढवला. डॉक्टर चंदन पांडे यांनी यावेळी उपस्थितांना संबोधित केलं आणि हॉस्पिटलच्या भविष्यातील योजनांवर प्रकाश टाकला. या भव्य उद्घाटनामुळे फुलसावंगी आणि आसपासच्या परिसरातील लोकांना उत्तम आरोग्य सेवांचा लाभ मिळणार आहे. संजय जाधव, 3D news, Yavatmal.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.